फड. हाय, नमस्कार नमस्कार दादा. झालं जेवण? तुम्ही जेवले का? लय दिवसापासून नाही दादा, कुठे आहे तुम्ही सध्या? तुमचा नंबर गेलाय. कसे आहात? आम्ही बरे आहेत. तुम्ही कसे आहेत? मुलं कशी आहेत आपली? दादा, तुमचा नंबर गेलाय ना, दोन्ही पण मोबाईल बदली केलेत, नंबरच नाही राहिला. तुम्ही आमच्या एखाद्या मोबाईलला म्हणजे संध्याकाळी आजारी होतो. बरी का तब्येत मग आता? फड आठवण झाली ती, पण नंबरच गेले ना मोबाईल मधले. काय झालं तर प्रॉब्लेम, नंबरच राहिले नाही. संध्याकाळी फोन करा दादाच्या मोबाईलवर. हाय मामी सरकार, हाय पंकज दादा. बघा आमच्या आज मेंढ्या कशा फार काहीच नाही राहिलं वावरात चरात. बरं करतो पण हा संध्याकाळी करा. आता जरा श तुमचे भाऊ इथं नाही आहेत, बाहेर गेलेत. मग संध्याकाळी फोन करा निवांत, म्हणजे नंबर येईल आमच्याकडं. बरं करतो फोन. ओके, काळजी घ्या दादा. मुलं बरी आहेत ना? वाडा उचलायचा आहे नेमकं. खायला भरपूर भेटलंय, पण तिथं मला एकटीला बकरं नेता नाही येणार. Like done, okay. Pankaj दादा, तुम्ही लाईव्हला लाईक करा. आणि मामा येईपर्यंत मला बकरं नेता नाही येणार. थोडे कांदे होते ते खाल्ले, तर आता अशाच वड्या बिड्याला हाणावं लागतील. वड्याला भीती पण लई आहे, पण आता काय करणार आहे, दिवस तर घालावंच लागन. घातल्याशिवाय पर्याय. शेळ्यांचं झालंय काम. एक सुबाबळ तोडली होती सकाळी, त्यांनी एक सुबाबळ खाली, मेंढ्यांनी खाली एक एक दोन दोन कांदे. पण अजून बराच वेळ जायचा आहे. मामा आत्ताशी निघले इथून. तालुक्याला जाऊन यायचं म्हटल्यावर पाच वाजता, पाच वाजता तर दिवस जातोय. बोला पटपट जावाई बोला. तुम्हाला खूप चरायला आहे तरी नाही म्हणता. नाही आहे बघा वावरात, बघा वावर मोकळं आहे. इथं दोन गोणे आहे फक्त. या का वावरात दिसतंय का तुम्हाला काही? बघा ना, काहीच नाही. बाय बाय, काळजी घ्या. संध्याकाळी फोन करा नक्की. कांद्याचं वावर भेटलंय, पण आता तिथं चरायला आत्ताच जायचं होतं आम्हाला, पण आता मामाला तिकडं जायचं निघल्यामुळं मग जाता येईना ना. मला एकटीला नाही ना जा जाणार मेंढरं सर असते नी. मग त्यामुळं आता दिवसभर असंच टाइमपास करावा लागेल. मामा आल्यावर मेंढरं न्यावं लागतील. जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. आज थंडी पण चांगलीच आहे बरं का. आज आमच्याकडे थंडी आहे. तुमच्याकडे कशी आहे? तुम्ही उचलला का वाडा? जागेवरच आहे. बोला, लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा छान छान पटापट. चला, जय बाळूमामा. चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स करा. रामकृष्ण हरी.
लाईक केलंय का पंकज दादा? हो छो छो छो. मला मोकळं वावर दाखवतात. <laughs> मग काहीच नाही हे बघा, वावरात नाही काहीच खायला, मोकळंच वावर आहे बघा ना. हे बघा, जायचंय तिकडं पण तिकडं लगेच नाही ना, मामा आल्याशिवाय नाही बकरं नेता येणार मला. मोकळंच वावर आहे, कांदेच नाही राहिले आता इथं. भरपूर कांदे होते पण संपलेत आता. पिले आला बाई, पिल्या पिल्या यो. वड्याला घालायच्या होत्या, मामा म्हणले तुला भीती वाटन म्हणून नाही घातल्या, पण वड्याला वाटते घडीभर घालावा, म्हणजे थोडं काट्याचं गवत आहे ना, काट्याचं गवत खाल्ल्यावर थोड्या दमदमीत होती. बावन्न झिरो चार बोला. हाय, जय बाळूमामा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. आज कुठे आहे तुमचा वाडा? कोणी का? आम्ही आज जागेवरच आहे. आज कुठे आहे तुमचा वाडा? आमचा वाडा अहिल्यानगरलाच आहे आज पण. तुम्ही जागेवर आहे का? भरपूर चारा भेटलाय म्हणायचं मग. बरं आहे बरं आहे, भेटन तोपर्यंत चारा, नाही भेटल्यावर काय. आज आमचं एका एकीच एक कुकरू झोपलंय, काय झालंय काय माहिती त्याला. चांगलंच न रे, मला वाटलं झोपलाय असंच बघायला गेले तर नुसता असं मांदाल्यासारखं झालंय, मग काय माहिती. बोला सर्वांनी पटपट. कांद्यांनी कडक नाही पडल्यावानी झाले. आला आमचा पिलूराजी, काहीच नाही पण आज लग्न आहे ना. हा आज सोडणारांचं लग्न आहे, बाबा गेले लग्नाला, आले साहेब आमचे बघा. म्हणत अशी एकटीची आज बाकराकडे, त्याला कळालं ना गाडी गेलेली, त्याला वाटलं असं ना आता एकटीची आहे बघा, घेऊन आला लगेच मायाक. लय शान आहे ते आमचं पिलुडू. मामा गेलेले बघितलं असं त्यांनी वाड्यावरून, मग त्याला वाटलं असं चला आता जोडीदार, लगेच आला. ते चला यो चला हो. दादा एकटेच गेले असतील ना लग्नाला. हो यो हो यो. बोला सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट्स करा. आज मंडळी लईच गारावली पंकज दादा, नाही तर लई कमेंट्स येतात, वाचायला वेळ नाही भेटत. देव अधिपती त्याची हरली त्याची मती. प्रवीण दादा बोला. हॅलो प्रवीण दादा, जय बाळूमामा. देवाधिपती त्याची हरली त्याची मती, माझ्या मनात इच्छा होती कधी होईल ग अर्धांगिनी न खंडोबाची कर भरीन, झाली बानू धनगरीन. जय बाळूमामा प्रवीण दादा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. चॅनेलला सबस्क्राईब केलंय का तुम्ही प्रवीण दादा? सगळे गेले बाबू आणि मीच आहे. हा आकू पण गेल्या का?
बाळूमामाच्या नावाने चांग भले. <laughs> चिरू बोल हाय. बोला पटपट लाईक कर ना चिरू दादा, लय ऊन झालंय. थोडा वेळच घेते लाईव्ह मी एकटीची, आज दाजी नाही तुझे, मग त्याच्यामुळे मला जायचंय. हो ना यशोदे, जेवली का तू? जेवले दादा जेवले. आज वांग्याची भाजी, वांगा आणि वांगा बटाटा मिक्स भाजी, बाजरीची भाकरी खाल्ली आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण खाल्लाय. जेवण झालंय आणि आले बाकरांकडं. दाजीला आज जरा काम होतं त्याच्यामुळे ते गेलेत बाहेर आणि मी आहे बाकरांकडं. मग त्यामुळं म्हटलं थोडा वेळ घ्यावा लाईव्ह आणि नंतर खाली जावा बकरं घेऊन चारायला, तिथं रेंज प्रॉब्लेम आहे. मी पण मेंढर राखतो. हो दादा कळलं मला. चॅनेलला सबस्क्राईब करा. कुठे जायचं आहे? इथं खाली वड्याकडं. इथं खाली वडा आहे ना, मग वड्याला रेंज नसती ना चिरू दादा. निवी कुठं आहे? बरेच दिवस झाले गाठ भेट नाही. ओके. फड छान. जेवण केलंय का? मी केलं जेवण. ऊन पण आहे आणि थंडी पण आहे आमच्याकडं आज. थंडी लागत होती सकाळी, आता ऊन पण लागतंय. थांब तिला सांगतो. बर बर ये पाच दहा मिनिटं म्हणा, जायचंय मग नंतर खाली बकरं घेऊन. लय भारी आर काय म्हणताय हे? बानू तुझे जुरीला चाल ग, बानू तुझे जुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग. वाडा कुठे आहे? वाडा आहे अहिल्यानगरला. सगळ्यांना माझा नमस्कार. जेवण झाले का सगळ्यांचे? माझं झालंय जेवण. <laughs> संगीताताई हा फोटो कोणाचा आहे? किती छान फोटो आहे. वाडा कुठे आहे? अहिल्यानगरला. भांडी घासत आहे. बर बर घासू द्या घासू द्या. या या गडाची महिमा थोर, ते ते दो तो देव मल्हार. अन बानू तुझे जुरीला चाल ग, बानू तुझे जुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. संगीता ताई नमस्कार. नमस्कार दादा ताई नमस्कार. खूप छान व्हिडिओ असतात बरं का ताऊ तुमचे, मस्त मस्त. <laughs> आपला असंच टाइमपास काहीतरी करमणूक करायची ताऊ. भांडे घासायला बाई लावायची ना, संगीता ताई म्हणत आहेत चिरू दादा. छान ताई, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन. तुमचे पण व्हिडिओ छान असतात.
जेवण केलं का ताई? काम लय भारी. <laughs> काय लय हातपाय दुखत आहेत या कामानी, काय सांगायचंय आता. जे करतंय त्यालाच माहिती आहे का हो पंकज दादा? जे करतंय त्यालाच माहिती आहे काम कसं आहे. ना पैसा काल वाया लावायचा. मला खूप आवडलं. तुमचे पण व्हिडिओ छान आहेत. धन्यवाद धन्यवाद. नका पैसा का नको पैसा का वाया घालवायचा. तुमचे डोळे छान आहेत. <laughs> हो का संगीताताई म्हणतायत. पंधरा सोळा नीट बोल, चल कमेंट्स कर छान दादा. सर्वांना नमस्कार ताईकडून. यशोदेचा खट्याळ काना बाई ग, खोड्या करीतो करावं याला काही. ताई गाव कोणतं? माझं गाव अहिल्यानगर. तुमचं कोणतं आहे ताऊ? तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तुमचा चेहरा दाखवा ना. सागरदादा पाटील चौदा नव्वद. नीट बोलो. हो नीट बोलो. एके दिवशी ग केली आन गमत माझ्या पल. माझं गाव कोकण रत्नागिरी. अरे बापरे, खूपच छान आहे. लांबून आहे तुम्ही भरपूर. रत्नागिरी म्हटलं. माझ्या पलंगावरी सोडले मुंगूस. ताई मी लाईक केले, धन्यवाद, नमस्कार. लाईक केल्याबद्दल मनापासून अभिनंदन. बर रस्त्यावरी लोक हस्ती सारी, यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करीतो करावं याला काही ग. यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करीतो करावं याला काही ग. माय काय मेनू आहे आज? आज वांगा बटाटा मिक्स भाजी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चुलीवर बनवलेल्या गरम गरम अशा बाजरीच्या भाकरी, कांदा, लि लिंबू, लोणचं. तुमचं गाव कोणतं? <laughs> आमचं गाव आहे अहिल्यानगर. छान. तुमचं गाव कोणतं? अहिल्यानगर. नाचो निवित आहे, एकच नंबर बेत. हो निवित आहे, खूप छान बेत होता आज. तू शॉर्ट व्हिडिओ बघितले नाही काय ना? मी कालवण टाकीत होते.
वा वा मस्त. मी येऊ का जेवायला? या ना ताऊ जेवायला या, <laughs> सगळी या जेवायला. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. बघले ना चिरू काय बघताय? खूप छान जेवण बनवत तुम्ही आज. आम्ही गवळण आम्ही कळवण तालुक्यातील नाशिक जिल्हा. बरं दादा, गवळण लय भारी ताई. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमकत ठुमकत चालली गवळण. वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या ग तोलान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. अरे वा, धन्यवाद ताऊ, धन्यवाद. बघितले ना, नाचो नाचो निवी ताई. रूपवंती गुणवंती बायको माझी प्यारी किती. आमचा पिलू बघून घ्या ताऊ. बोला, कमेंट्स करा, लाईक करा सर्वांनी पटापट. निवी ताई कमेंट अडकल्या का काय बाबा? झाला का निवेदिता जेवण? संगीता ताई म्हणत आहेत. आलंच लाईक करून, येच लाईक करून मग.
आई आज उपवास आहे. हा आज गुरुवार आहे, गुरुवार महालक्ष्मीचा. तू जेवलीस का आई? जाऊ दे गट भरल्या यमुनेला, जाऊ दे गट भरल्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. गवळणी सोडल्या मी, आता काय नाव घेते गवळणीचं तुझ्या. घागर घेऊनी पाणी जाता, घागर घेऊनी पाणी जाता, आडव्या रस्त्यावरी काना उभा होता, आडव्या रस्त्यावरी काना उभा होता. जाऊ दे गट भरल्या यमुनेला, जाऊ दे गट भरल्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. हड लाईक करा. निविताई पाटील म्हणत आहेत नाचो नाचो निविताई. कुण्या गावाचं आलं पाखरू, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलय डोलात अन खुद खुद हसतय गालात. म्या गवळणी एक वर एक दिवशी गाणं खूप भारी गायले हो का? या म्या गवळणीवर एक दिवशी कोणता कोणती गवळणीवर बोला ताई आहे का दादा आहे? कोणत्या गवळणीवर? हरे विजय रेडेकर, हॅलो विजय दादा, रामकृष्ण हरी, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. विजय दादा कुठून बोलताय? चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स करा, मी तुम्हाला रिटर्न. तुम्ही आत्ताची गवळण म्हणल्या त्याच्यावर मी देवीची भक्ती गीत एक खूप सुंदर गायली. जय बाळूमामा, जय बाळूमामा. कोल्हापूर, बर बर, जय बाळूमामा. दादा तुमचं नाव सांगा, कमेंट्स केली बघा, बोला. लाईक करा सर्वांनी. कोणत्या गाण्यावर म्हटले? कमेंटच्या नादात लक्षातही बी नाही राहत.
हड ताई एकदा म्हणा घट भरल्या यमुनेला म्हणा गवळण, जाधव म्हणत आहेत. <laughs> बर बर दादा, न चुकता येणार लाईव्हची मंडळी. जाऊ दे गट भरल्या यमुनेला. भीमराव दादा आहे मी. ओके भीमराव दादा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जाऊ दे गट भरल्या यमुनेला, जाऊ दे गट भरल्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. गागर घेऊनी पाणी असी जाता, गागर घेऊनी पाणी असी जाता, आडव्या रस्त्यावरी काना उभा होता, आडव्या रस्त्यावरी काना उभा होता. प्रतीक्षाचा मिस्टर, <laughs> ताईंचे मिस्टर. आमचं गाव बारशी आहे. नमस्कार ताई दादा, जेवलात का? ना दादा कसे आहेत तुम्ही? वहिनी निर्मला हाय हाय. आशा ताई नाहीत, वाचते वाचते. जय बाळूमामा. बाळूमामा जाऊ दे घट्ट भरल्या यमुनेला कोकण देवीचे गाणे बसवले. हो का, खूप छान, धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आपली लाईव्ह फड चुंबळ मोत्याची ड सर्व मजेत आहे. हो का, मला काय माहिती तुमची आयडी तुम खुद्द गाव कुठलं आहे? संगमनेर दादा, प्रवीण दादा संगमनेर, संगमनेर. आत्ताच झालंय जेवण. हो का पोलीस पाटील, खूप छान. वहिनी कुठं आहे? ड्युटीवर आहे का तुम्ही दादा? चुंबळ मोत्या पाण्याचा गडा, चुची डोईवर पाण्याचा गडा, या या नंदाच्या हारीने मला मारिला खडा. नमस्कार मंगलताई, रामकृष्ण हरी. हा दुसरा आयडी आहे. हो का, <laughs> मग ओळखूच नाही येणार, कसं ओळखू येईल ना मला? कसे आहेत दादा तुम्ही? आणि ताई तिकडं आल्यात ना अमेरिकेकडं? नाही, नाईट ड्युटी होती. हो ती पण आहे, धुणं भांडी चालू आहे. हा मी बघितते ना व्हिडिओ, रामकृष्ण ताईचे व्हिडिओ म्हटलं तिकडे गेले काय दादा बरोबर, दादा बरोबर अमेरिकेला. जेवले का तुम्ही? ताई बसली. हा का, नाईट ड्युटी होती का? मुंबईलाच आहे का दादा? मुंबईला कुठे आहे तुम्ही? ते पण पोलीस आहेत का वहिनी?
कल्याणला हो का? आपल्या ताई आहेत, मोठ्या ताई, मनीषा ताई का आपल्या लाईव्हला असतात त्या घोडबंदर रोडला. तुम्ही कल्याणला आहे का? बरं. हॅलो मॅडम, बाळूमामाच्या गाणं म्हणा की एखादं. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नाही, टीचर आहे. अरे वा, खूप छान. अभिनंदन दोघांचं पण. हेव! अठरा नंबर लाईक केले. घट भरले मुले ताई, माझ्या आवडीची कोण. मी टेलर आहे, कपडे शिवतोय. काही पण काम असेल कामाचे. दिलीप भाऊ, खंडेरायाच्या लग्नाला बानू न माझी कमेंट दिसत नाही का? दिस ना, सपोर्टिंग कमेंट दिसती. आणि आशाताई नमस्कार ही दिसली, रामकृष्ण हरी ही दिसली ताऊ. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, संगे सरस्वती घेऊन आले शंकर भगवान. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. एक पोरगा आहे का? हो हो, छान. कसं आहे बाळ मग? नमस्कार दिलीप भाऊ, दिलीप दादा.